पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती आज पार पडली. येत्या 2 दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला याची असणारी माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल आणि इलेक्शन कमिशनकडे ही माहिती दिल्यानंतर त्याची पूर्णपणे स्क्रुटिनी होईल आणि स्क्रुटिनी झाल्यानंतर त्याच्यावरती असणारा ऑर्डर होईल अशी असणारी परिस्थिती आहे. EVMच्या संदर्भात लोकसभेमध्ये गडबड झाली नाही आणि विधानसभेमध्ये गडबड झाली असा आता सत्ताधारी पक्ष कांगावा करतोय अशी परिस्थिती आहे. EVMच्या विरोधातलं आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी सुरुवात केलं. पक्षाच्या वतीने मध्यंतरी चीफ इलेक्टोरल ऑफिसर जो आहे त्यांना असताना आम्ही एक पत्र लिहिलं, ते म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 5 ते 6 या दरम्यान किती मतदान झालं आणि 6 नंतर जे मतदान झालं त्या 6 नंतरच्या मतदारांना नियमावलीप्रमाणे टोकन द्यायचं असतं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मताचा असणारा अधिकार आहे. इलेक्शन कमिशनच्या माहिती पत्रकावरनं किंवा त्यांच्या वेबसाईटवरनं 6 नंतर 75 लाख मतदारांनी मत नोंदवलंय असं सांगण्यात येतंय आणि म्हणून आम्ही असणारं चीफ इलेक्टोरल ऑफिसरला पत्र लिहिलं की प्रत्येक मतदारसंघामध्ये किती टोकन वाटण्यात आलं 6 नंतर त्याची आकडेवारी आपण ती आकडेवारी आपण आम्हाला द्या. आम्ही चीफ इलेक्टोरल ऑफिसरच्या उत्तराची वाट त्या ठिकाणी पाहतो आहोत.
ते उत्तर देतील अशी आमची अपेक्षा आहे. ज्यांच्याकडे टोकन नाही 6 नंतर त्यांना मतदान करता येत नाही, ही इलेक्शन कमिशनचीच नियमावली त्या ठिकाणी म्हणते आणि म्हणून इलेक्शन कमिशनचे ऑफिसर जे आहेत त्यांनी उत्तर द्यावं ही आजची परिस्थिती आहे.
तुम्ही कसं बघताय?
ज्यांना संविधानाचा चुताडा करायचा आहे त्यांनी केलेलं ही कारवाई असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी जाणीवपूर्वक हा शब्द चुताडा हा मानतोय त्या ठिकाणी. इलेक्शन 5 वर्षासाठी म्हणजे नव्या पद्धतीने डिक्टेटर आणताय हे लक्षात घ्या. हुकुमशाह 5 वर्षासाठी तुम्ही आणताय की या सरकारला हटवता येणार नाही. लोकशाहीमध्ये नोकराला हटवण्याचा अधिकार आहे आणि तो नोकर हटत नसेल तर व्हायलन्स करण्याचा सुद्धा अधिकार आहे. त्याच्यामुळे उद्या कोर्टाने लोकशाही याचा अजून अभ्यास करावा. राजेशाही कधीच संपलेली आहे. निवडून गेलेले हे राजे नाहीत, हे प्रजेचे असणारे प्रतिनिधी आहेत. किंवा प्रजा ज्यावेळेस सांगेल की इथला असणाऱ्या निवडणुका घ्या त्यावेळेस त्या झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे वन नेशन वन इलेक्शन हे हुकुमशाह ज्यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे त्यांची ही थिअरी आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. दुर्दैव असं आहे, मी असं म्हणेन की Congress पक्ष स्वतः खतऱ्यामध्ये आलेला आहे अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं नवीन नेतृत्व जे येतंय त्याला असणारा वाट मोकळी करून दिली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. मारकवाडीपेक्षा इतर गावांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती सुरुवात झालेली आहे की गावागावामध्ये लोक येऊन म्हणतात आहेत की आमच्या गावातलं मतदान ज्या पद्धतीने झालं त्याचं खरं चित्र किंवा खरी परिस्थिती EVMमधनं बाहेर पडलेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांचाही रोष आहे.
तेव्हा इलेक्शन कमिशननी या संदर्भातला खुलासा करावा अशी आम्ही मागणी त्या ठिकाणी करतो आहोत. प्रशासनाला कुठलाही अधिकार नाही, पोलिसांना कुठलाही अधिकार नाही. गावाने शांततेने बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरवलं, त्याला अडवणुकीचा कुठलाही कायदा अडवता येणार असा कुठलाही कायदा नाही. त्याच्यामुळे शासनाचं हे जे कृत्य आहे की मारकडवाडीमध्ये असणारं इलेक्शन थांबवणं, याच्याचवरनं संशय बळवतोय त्या ठिकाणी की यांनी गडबड केलेली आहे आणि त्या गावातली परिस्थिती बाहेर येऊ नये म्हणून तिथलं जबरदस्तीने इलेक्शन थांबवलं अशी परिस्थिती आहे. तिथे असणारा केअरटेकर चीफ मिनिस्टर होते ना, तेव्हा केअरटेकर चीफ मिनिस्टरनी थांबवण्याचे आदेश दिले का याचा खुलासा एकनाथ शिंदे यांनी करावा. 2004 पासून असणारा म्हणतोय की ही EVM जी आहे हे पूर्वी पाडण्यासाठी वापरण्यात येत होतं Congress च्या कालावधीमध्ये, आणि आता भारतीय जनता पक्ष जिंकवण्याच्या ह्याच्यासाठी वापरते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे सुप्रीम कोर्ट लक्षात घ्यायला तयार नाही आहे ते म्हणजे माझं मत हे मला स्वतःला दिसलं पाहिजे मी कोणाला मारले ते. सुप्रीम कोर्टाचे जजेस हा इश्यू बघायलाच तयार नाही आहेत की EVMमध्ये जे मत आहे मी फक्त बटन दाबतोय, मी त्या सिम्बॉलवरती ठप्पा मारत नाही आहे. माझा ठप्पा त्या सिम्बॉलवरती पडला की नाही हे मला माझ्या डोळ्यांनी दिसलं पाहिजे. जर्मनीच्या एका सुप्रीम कोर्टाने EVM का नको तर त्यांनी हेच म्हटलं की जो मतदार आहे त्या मतदाराला कुठला नाव कुठला सिम्बॉल याच्यावरती तो ठप्पा मारतोय हे त्याला दिसलं पाहिजे, आणि जे कुठली व्यवस्था ते दाखवत नसेल त्या व्यवस्थेमध्ये भ्रष्टाचार होऊ शकतो असा त्यांनी निवाडा दिलेला आहे.
आणि म्हणून माझं मत मला त्या मशीनमध्ये खोटं आहे की खरं आहे हा इश्यू वेगळा आहे. मला माझं मत दिसलं पाहिजे, ते पेटीमध्ये मीच टाकलं पाहिजे, माझ्यासाठी दुसरं कोणी टाकता कामा नये. हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आम्ही म्हणतोय की बॅलेट पेपरवरती असताना मतदान झालं पाहिजे.
देशात लवकरच वन.